नमस्कार सर्वांना. आज आपण अतिशय महत्त्वाची ब्रेकिंग न्यूज पाहणार आहोत आणि ही ब्रेकिंग न्यूजच आहे, कारण की ती कोरोना संदर्भात आहे. 100% पुराव्यासह, माझ्याकडे पुरावे आहेत. महाराष्ट्र राज्यातील चार कोरोना पॉझिटिव्ह रुग्ण फक्त 3 दिवसामध्ये निगेटिव्ह झालेले आहेत आणि तेही नैसर्गिक आहारामुळे, नॅचरल डाईटमुळे हे कोरोना पॉझिटिव्ह रुग्ण निगेटिव्ह झालेले आहेत. यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आपल्या महाराष्ट्र राज्यातील जळगाव जिल्ह्यातील तालुका पाचोरा, या पाचोरा या ठिकाणी जे ग्रामीण रुग्णालय आहे, कोविड-19 सेंटर आहेत, येथील हे चार पॉझिटिव्ह रुग्ण घेण्यात आले होते. डॉक्टर निलेश पाटील जे MBBS ortho surgeon आहेत, डॉक्टर पल्लवी पाटील MBBS radiologist आहेत. हे ॲलोपॅथिक डॉक्टर असूनही त्यांनी नॅचरोपॅथीवर विश्वास ठेवला आणि यांना नॅचरल डाएट देण्यात आला आणि हे चारही रुग्ण 3 दिवसामध्ये पॉझिटिव्ह रुग्ण निगेटिव्ह झालेले आहेत. यांचे आपण डिटेल्स पाहूयात. भागाबाई यांचं वय 65 वय होतं, प्रकाश यांचं वय 63, दीपालीचं वय 19 आणि मयुरीचं वय 23 होतं. भागाबाई यांची टेस्ट करण्यात आली आणि त्यानंतर त्यांचा 8 जून 2020 रोजी कोरोना पॉझिटिव्ह रिपोर्ट आला. त्यानंतर प्रकाश, मयुरी आणि दीपाली यांचा रिपोर्ट 7 जून 2020 रोजी पॉझिटिव्ह आला. त्यानंतर त्यांना 3 दिवस हा नॅचरल डाएट देण्यात आला आणि 3 दिवसानंतर म्हणजे 12 जून 2020 रोजी त्यांची RT-PCR test म्हणजे कोरोना टेस्ट करण्यात आली आणि 2 दिवसानंतर त्याचा रिझल्ट आला. हा रिझल्ट हा आश्चर्यचकित होता, खूप मोठी अचिव्हमेंट होती, कारण की या चौघांचाही रिपोर्ट कोरोना निगेटिव्ह आलेला आहे. आणि हा कोणता डाएट आहे, हा डाएट फॉर्म्युला मी तुम्हाला सांगणार आहे. 3 डे फॉर्म्युला आहे तो. डे 1, पहिल्या दिवशी हा जो फॉर्म्युला आहे, body weight divided by 10, म्हणजे बॉडीचं वजन, शरीराचं वजन भागिले 10. फॉर एक्झाम्पल, माझं वजन जर 60 असेल तर 60 भागिले 10 बरोबर 6 येईल. म्हणजे त्या व्यक्तीला पहिल्या दिवशी 6 ग्लास मोसंबी किंवा संत्री किंवा अननस ज्यूस द्यायचा आहे आणि 6 ग्लास नारियल पाणी द्यायचं आहे. दिवसभरात काहीही द्यायचं नाहीये. संत्री मोसंबी मिळालं तर बेस्ट आहे आणि संत्री मोसंबी या दोन्हीपैकी एक मिळालं तरी चालेल. मोसंबी मिळाली, फॉर एक्झाम्पल मोसंबीचा तुम्ही ज्यूस काढला, तो न गाळता त्या व्यक्तीला प्यायला द्यायचा आहे. 300-400 mlचा ग्लास पाहिजे.
तर तो ग्लास त्यांना न गाळता प्यायला द्यायचा आहे. तो पिल्यानंतर ते एका वेळेस तर 6 ग्लास पिऊ शकत नाहीत, तर त्यांना दिवसभर एक एक दोन दोन तासांनी 6 ग्लास प्यायला द्यायचे आहेत आणि 6 ग्लास नारियल पाणी द्यायचे आहेत. मोसंबी, संत्री यांच्यामध्ये जे सायट्रस फ्रूट आहेत त्यांच्यामध्ये व्हिटॅमिन सी भरपूर प्रमाणात असतं आणि व्हिटॅमिन सी आपली इम्युनिटी वाढवते आणि इम्युनिटी वाढवल्यामुळे आपली बॉडी रिकवर होण्यासाठी मदत होते आणि लवकर बॉडी रिकवर होते. आणि जे नारियल पाणी आहे, नारियल पाणी काय करतं, आपल्याला हायड्रेट ठेवण्याचं काम करतं. जे आजारी पडल्यानंतर व्यक्तीच्या शरीरातली पाणी कमी व्हायला लागतं, तर ते पाणी भरून काढण्याचं काम नारियल पाणी करतं. आणि जगातील सगळ्यात मिनरलचा सोर्स असेल तर नारियल पाणी आहे. भरपूर प्रमाणात मिनरल्स आहेत नारियल पाणीमध्ये. त्यामुळे डे 1 या दिवशी फक्त आणि फक्त त्यांना नारियल पाणी आणि मोसंबी किंवा संत्री ज्यूसच द्यायचा आहे. किती द्यायचा आहे? Body weight divided by 10, म्हणजे शरीराचं वजन भागिले 10, जेवढं उत्तर येईल तुमचं तेवढं त्या पेशंटला नारियल पाणी आणि मोसंबी ज्यूस द्यायचा आहे. हा डे 1. डे 2, दुसऱ्या दिवशी त्यांना दुपारपर्यंत हा फॉर्म्युला द्यायचा आहे. Body weight divided by 20, म्हणजे शरीराचं वजन भागिले 20. फॉर एक्झाम्पल, एखाद्या व्यक्तीचं वजन जर 60 किलो असेल, भागिले 20 जर केलं तर बरोबर 3 येईल. म्हणजे 3 ग्लास मोसंबी ज्यूस न गाळता प्यायला द्यायचे आहेत दुपारपर्यंत आणि 3 ग्लास नारियल पाणी द्यायचे आहे. दुपारनंतर संध्याकाळी काय करायचं आहे? Body weight multiply by 5, म्हणजे शरीराचं वजन गुणिले 5. फॉर एक्झाम्पल, वजन जर 60 किलो असेल, गुणिले 5 तर बरोबर 300 येईल. म्हणजे पुढे ग्रॅम लावायचे, 300 ग्रॅम सॅलड द्यायचे, काकडी आणि टोमॅटो. डे 3, तिसऱ्या दिवशी काय करायचं आहे? सकाळी सकाळी body weight divided by 30, म्हणजे शरीराचं वजन भागिले 30. फॉर एक्झाम्पल, एखाद्या व्यक्तीचं वजन जर 60 असेल, भागिले 30 केलं तर बरोबर 2 येईल. म्हणजे त्या व्यक्तीला सकाळी फक्त 2 ग्लास मोसंबी ज्यूस न गाळता आणि 2 ग्लास नारियल पाणी द्यायचं आहे. दुपारी लंचच्या वेळेला काय द्यायचे? Body weight multiply by 5, म्हणजे शरीराचं वजन गुणिले 5. फॉर एक्झाम्पल, वजन जर 60 असेल, गुणिले 5 केलं तर उत्तर 300 येत आहे. तर कुठे ग्रॅम लावायचं आहे? 300 ग्रॅम सॅलड द्यायचंय, काकडी आणि टोमॅटो. आणि संध्याकाळी त्या व्यक्तीला रिफ्रेश झालेलं वाटेल, ताप कमी झालेला असेल, थोडं एनर्जेटिक वाटेल.
तो व्यक्तीला जो ताप आलेला होता तो कमी झालेला असेल आणि संध्याकाळी तुम्ही त्या व्यक्तीला नॉर्मल आपलं जेवण, भाजी भाकर, वरण भात देऊ शकता. पण तिसऱ्या दिवशी जे तुम्ही संध्याकाळी जेवण देणार आहात, ॲनिमल प्रोटीन द्यायचं नाही. ॲनिमल प्रोटीन म्हणजे दूध, दुधाचे पदार्थ, नॉनव्हेज, मच्छी, मटण, अंडे द्यायचे नाहीत. पॅकेट बंद प्रोडक्ट द्यायचं नाही. आपण जे रेग्युलर भाजी भाकर, वरण भात करतो ते द्यायचं आहे. त्यामध्ये कमी तेल आणि कमी मीठ टाकायचं आहे. असा हा 3 डे फॉर्म्युला आहे. एकदम सिम्पल फॉर्म्युला आहे. पहिल्या दिवशी body weight divided by 10, दुसऱ्या दिवशी बॉडी वेट डिवायडेड बाय 20 आणि body weight multiply by 5 salad द्यायचं आहे, बरोबर? आणि तिसऱ्या दिवशी body weight divided by 30, body weight multiply by 5 आणि संध्याकाळी नॉर्मल जेवण. हा फॉर्म्युला दिल्यानंतर चौथ्या दिवशी माणूस कोणत्याही इन्फ्लुएन्झा व्हायरस, इन्फ्लुएन्झा हा जो कोरोना व्हायरस आहे हा रिस्पिरेटरी इन्फ्लुएन्झा व्हायरस आहे. मग तुम्हाला कोणतेही लक्षणं दिसू द्या, कोणतेही सिम्पटम दिसू द्या, ताप आलेला असेल, थोडी कणकण वाटते, विकनेस वाटतोय, अशक्तपणा आलेला वाटतोय, त्यावेळेस लगेच हा डाएट सुरू करायचा आहे. चौथ्या दिवशी तुम्ही ओके असताल, गॅरंटेड 100%. तुम्हाला कोणतंही लक्षण दिसू द्या, हा कोरोनाच असेल असं काही नाही, डेंग्यू असेल, चिकनगुन्या असेल, स्वाईन फ्लू असू शकतो, कोणताही आजार असू द्या, कोणताही सिम्पटम दिसू द्या, हा डाएट 3 दिवसात आपल्याला बरा करतो 100%. तर हा मेसेज तुम्हाला पूर्ण महाराष्ट्रभर, देशभर पसरवायचा आहे. आपल्याला देशसेवा करायची, लोकांची मदत करायची आहे. आपण एखाद्याचे प्राण वाचू शकतो आणि हे आपल्याला करायचं आहे. कोणाला कोणताही प्रॉब्लेम असेल, माझा मोबाईल नंबर मी सांगतोय, 8308828256 हा माझा मोबाईल नंबर आहे. तुम्ही कोणताही प्रॉब्लेम असेल तुम्ही मला डायरेक्ट कॉल करू शकता. पुन्हा एकदा नंबर सांगतो, 8308828256. तर आपल्याला हे जे मिशन आहे कोरोना मुक्त करायचं आहे आणि आपण नॅचरल डाएटने हा आजार बरा करतोय, त्यामुळे बरेच लोकांचे प्राण वाचणार आहेत. बरेच लोक जे घाबरलेले आहेत ते त्या परिस्थितीमधून बाहेर निघतील आणि आपल्याला हाही लढा जिंकायचा आहे आणि पुन्हा देशाला नंबर 1 बनवायचा आहे. जय हिंद. Thank you.